सात वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष म्हणून जबाबदारी पार पाडल्यानंतर आता Jayant patil या जबाबदारीतून मुक्त झाल्यानं काहीसे निवांत झाले आहेत, पण तितकेच आक्रमकही. खांद्यावरून राज्याची जबाबदारी गेल्यानंतर आता पाटलांनी आपल्या गडात एक एक गद्दाराचा आणि विरोधकांचा बसून कार्यक्रम करण्याचा इशारा दिलाय. यंदाच्या विधानसभेमध्ये पाटलांवर आलेली नामुष्की, गद्दारांची वाढती संख्या आणि महायुतीनं जिल्ह्यात हळूहळू पाय पसरायला केलेली सुरुवात यामुळं आता जयंत पाटलांनी विरोधकांच्या विरोधात दंड थोपटले. काय सुरू आहे जयंत पाटलांच्या sangli मध्ये आणि आता कुणाकुणाचे कार्यक्रम लागणार आहेत लगेच पाहूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात PrimeTime Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. यंदाच्या निवडणुकीत ज्या ज्या प्रस्थापितांच्या वर्चस्वाला धक्का बसला त्यात जयंत पाटीलही होते, म्हणजे ते थोडक्यात बचावले. पण वर्षानुवर्ष अत्यंत ताकदीनं निवडून येणाऱ्या जयंत पाटलांना यंदा जिंकून येण्यासाठी प्रचंड संघर्ष करावा लागला. शिवाय महायुतीकडूनही हातपाय पसरायला सुरुवात झाली. पाटलांची ताकद कमी होत असल्याचं समजून आणि संधी साधून महायुतीतील तिन्ही प्रमुख पक्षांनी एकाच तालुक्यातून जिल्हाध्यक्ष दिले आणि पाटलांची कोंडी करण्याचे प्रयत्न सुरू झाले. इतकंच नव्हे तर जयंत पाटलांच्या अनेक कट्टर समर्थकांनी महायुतीचा रस्ता धरला. माजी मंत्री शिवाजीराव नाईक यांच्यासह काही नेते, शिवाय माजी मंत्री अण्णासाहेब डांगे आणि त्यांची दोन्हीही मुलं यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. थोडक्यात जयंत पाटलांची चहूबाजूंनी कोंडी करायची अशा पद्धतीनं महायुती एकावर एक हल्ले करत असतानाच आता पाटलांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. आपले स्वकीय विरोधक यांच्यासह मुख्यमंत्र्यांनाही इशारा देण्यात पाटलांनी मागे पुढे पाहिलेलं नाहीये. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ज्यांनी महायुतीचा रस्ता धरलाय किंवा जे मार्गावर आहेत अशांना जयंत पाटलांनी आता जायचं असेल तर आत्ताच पक्ष सोडून जा असा सल्ला दिलाय. मी आता मोकळाच बसलोय. महापालिका निवडणुकीवेळी आयत्या वेळी जर कोणी पक्ष सोडला तर त्यांचा कार्यक्रम करणार आहे. ऐनवेळी जाऊन कोंडी करायचा प्रयत्न करायचा नाही, अन्यथा मी आता मोकळा बसलोय, बसून कार्यक्रम लावीन असं जयंत पाटलांनी म्हटलंय आणि आपल्या कार्यकर्त्यांना दम भरलाय. विरोधकांकडून ऑफर येत असतात, जे फुटणार ते फुटत राहतात, पण पक्षासह माझ्याबरोबर ज्यांना थांबायचं आहे ते थांबतील, बाकीचे जातील. मात्र माझा एक प्रॉब्लेम आहे, समोरून विरोध होत नाही तोपर्यंत मी शांत असतो. जेव्हा विरोध सुरू होतो त्यावेळी माझ्यातला ओरिजिनल माणूस जागा होतो. त्यामुळे थोडं थांबा आणि बघा की पुढे काय काय होतंय असं म्हणत पाटलांनी आता पक्ष फोडणाऱ्यांना सुद्धा इशारा दिलेला आहे. इतकंच नव्हे तर यावेळी जयंत पाटलांनी मुख्यमंत्री फडणवीसांना सुद्धा सोडलेलं नाहीये. जयंत पाटलांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा सुरू असताना सतत त्यांना डिवचणाऱ्या फडणवीसांना अखेर आता त्यांनी उत्तर दिलेलंच आहे. प्रवेशासाठी तुमच्याकडे मुळात अर्जच कुणी केलाय? त्यांचे आता दोनशे अडतीस आमदार झाले आहेत आणि त्यांनी पक्ष प्रवेशापेक्षा जरा राज्याकडे लक्ष द्यावं, ते चालवण्याकडे लक्ष द्यावं असा सल्ला पाटलांनी फडणवीसांना दिलाय. लक्षात घ्या की खरं तर जयंत पाटलांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा या सुरू होत्या आणि त्या सुरू असताना पाटीलही अत्यंत नरमाईच्या भूमिकेमध्ये दिसत होते. आपण सर्वांनी हे पाहिलेलं आहे. इतकंच काय तर काही दिवसांसाठी पाटील आणि फडणवीस हे दिल्लीत एकत्र दौऱ्यावर होते अशाही बातम्या आल्या. पाटलांनी मंत्रिपदाची मागणी केली होती आणि फडणवीसांनी काही काळ त्यांना धीर धरण्यास सांगितलं होतं असंही समोर आलेलं होतं. पण आता जयंत पाटलांनी आपला नूर बदललेला आहे. काही काळासाठी नरमाईनं असणारे पाटील आता पुन्हा एकदा फॉर्म मध्ये आले. भाजपसह आता थेट ते फडणवीसांवर बरसायला लागले. तुम्हाला काय वाटतं, जयंत पाटलांचा नूर अचानक कसा पालटला? फडणवीसांच्या विरोधात ते एवढं कसं बोलू लागले आणि आता ते पुन्हा आक्रमक कसे काय झाले? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया, तुमचे सगळे अंदाज आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की येऊ द्या. व्हिडिओ आवडल्यास, माहितीपूर्ण आणि अर्थपूर्ण वाटल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.